नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी विषयाचा कार्यात्मक व्याकरण हा घटक घेणार आहोत. त्यातील सर्वात प्रथम येतात शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती या एकूण आठ आहेत, ठीक आहे. पण सिलेबसला आपल्याला चारच आहेत. चार कुठल्या? नाम, सर्वनाम, विशेषण विशेषण आणि क्रियापद. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय करूया, पहिले तर सर्वप्रथम आपण नाम हा ही शब्दांची जात येते ना ती डिटेलमध्ये घेऊया. नंतर मी वन बाय वन व्हिडिओ बनवते, कशावर, सर्वनामावर, विशेषणवर, क्रियापदवर, म्हणजे तुम्हाला प्रत्येक कन्सेप्ट इझिली समजेल, ठीक आहे. आता शब्दांच्या जातीतील सर्वात प्रथम जात आहे नाम. हा, नामाच्या आधी व्याख्या समजून घेऊया आणि नंतर त्याची उदाहरणे. नाम म्हणजे कोणत्याही व्यक्ती, वस्तू, ठिकाण, प्राणी, गुण किंवा कल्पना यांना दिलेले विशिष्ट नाव होय. कोणतीही वस्तू जी आपली सजीव निर्जीव वस्तू असते ना, आपण त्याला काहीतरी नाव देतो. फॉर एक्झाम्पल, हा पेन आहे, हा डस्टर आहे, हा बोर्ड आहे, त्याच्यानंतर ही वही आहे, किंवा कुठले शहरांना आपण वेगवेगळी नावं देतो. फॉर एक्झाम्पल रत्नागिरी, कोल्हापूर, कराड, सांगली, सातारा, कुठलेही देशाचं नाव असतं, नदीचं नाव असतं. कुठल्याही वस्तू, सजीव निर्जीव वस्तूला दिलेले नाव म्हणजे काय? नाम. त्यात आपण त्यात अजून काय येणार? तुमच्या वेगवेगळ्या आपल्या वेगवेगळ्या भावना असतात की नाही, आनंद, दुःख, हर्ष, खेद, हे सर्व काय आहेत? नाम आहे. त्या भावनेला दिलेले सुद्धा काय आहे? नाव आहे. मग ह्याच्यात नामाची उदाहरणे कुठली? मुलगा, डोंगर, नदी, शहर, आनंद इत्यादी. कुठलेही ना कुठल्याही वस्तूला, व्यक्तीला, ठिकाणाला दिलेलं नाव म्हणजे काय? नाम होय. ठीक आहे. आता बघूया नामाचे प्रकार. आता बघूया नामाचे प्रकार. मराठीचं जे तुमचं स्कॉलरशिपचं पुस्तक आहे ना, त्यातल्या व्याकरणाच्या भागामध्ये आहे ना नामाचे प्रकार दिलेले नाहीये. पण जर तुम्ही इंग्लिशचं पुस्तक बघाल त्यामध्ये नामाचे प्रकार दिलेले आहेत. ते इंग्लिश ग्रामर आहे ना, त्यात नाव, टाइप्स ऑफ नाउन आहेत. त्यामुळे तुम्हाला आधी हे नामाचे प्रकार आपण मराठीतून समजून घेऊया, म्हणजे तुम्हाला तो इंग्रजीचा भाग सोपा जाईल. तसेच हे जे नामाचे प्रकार आहेत ना, ते हे खूप बेसिक गोष्ट आहे, जी तुमच्या सिलेबसमध्ये जरी पुस्तकात जरी दिलेली नसेल ना तरी तुम्हाला माहिती पाहिजे. म्हणजे कशाही टाईपचं उदाहरण आलं ना तर त्यातलं कुठल्या टाईपचं नाव आहे नाम आहे ते तुम्हाला पटकन सापडेल. ठीक आहे. आता बघूया नामाचे प्रकार. नामाचे तसे बेसिकली पाच प्रकार आहेत. कुठले कुठले? सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, समुदायवाचक नाम आणि शेवटचे आहे पदार्थवाचक नाम. आता काय करूया आपण, वन बाय वन हे नामाचे प्रकार शिकूया. नामाचा सर्वप्रथम सर्वात पहिला प्रकार आहे सामान्य नाम.
आता व्याख्या आधी बघू आणि उदाहरणे मग बघू. एकाच जातीच्या सर्व वस्तूंना किंवा प्राण्यांना दिले जाणारे सर्वसामान्य नाम होय. उदाहरणार्थ मुलगी, नदी, पुस्तक इत्यादी. आता ज्यावेळी एखादी वस्तू जिला एक स्पेसिफिक काही नाव नाहीये त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम. काही पेन, डस्टर किंवा वही वही पुस्तक, नदी, मुलगी, प्राणी एखादा किंवा सपोज म्हणजे त्याला काही वेगळं नाव नाहीये. ज्यावेळेस आपण पुस्तक म्हणतो ना, तर पुस्तक आता हे झालं सामान्य नाम. ते पुस्तक ज्यावेळी बोलतो आपण त्यावेळी कुठलंही पुस्तक समोर येतं. असं काही मी बोलले का गणिताचं पुस्तक किंवा विज्ञानाचं पुस्तक? नाही ना. मग ज्यावेळी आपण सामान्य एक सामान्य शब्द बोलतो जो त्या प्रकार त्या वस्तूचा डायरेक्ट जातीचा उल्लेख उल्लेख होतो त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम. आता मी बोलले झाड, तर झाड झाडाने कुठलंही झाड येऊ शकतं, ते वडाचं, पिंपळाचं, आंब्याचं. मग त्याला आपण काय म्हणू? झाड हे काय झालं? सामान्य नाम. आता नामाचा दुसरा प्रकार आहे विशेष नाम. व्याख्या बघूया. विशिष्ट व्यक्ती, वस्तू किंवा ठिकाणाचे खास नाव. उदाहरणार्थ गीता, गंगा, सातारा इत्यादी. आता मागच्या ह्याच्यात काय बघितलं आपण? सामान्य नाम ना. आता मी त्यावेळी बोलले सामान्य नामाचं उदाहरण पुस्तक. पुस्तक हे झालं सामान्य नाम. आता मी जर म्हटले इंग्रजीचं पुस्तक किंवा स्कॉलरशिपचं पुस्तक, त्या पुस्तकाला मी एक विशेष काहीतरी नाव दिले ना, इंग्रजी किंवा गणित किंवा स्कॉलरशिप, मग हे काय झालं? विशेष नाम. आता मुलगी म्हटलं ना, कुठलीही मुलगी समोर येणार, पण मी म्हटलं सीता किंवा रचना, रत्ना काहीही असू शकतं. हे काय झालं? विशेष नाम. त्यानंतर एखादं ठिकाण बघूया आपण. ठिकाण, शहर म्हटलं की कुठलंही शहर येणार, पण मी जर त्या शहराचं जे विशेष नाम असतं ना, सपोज मुंबई, पुणे, रत्नागिरी, सातारा, हे काय झाले? विशेष नाम झाले. ठीक आहे. मग कुठल्याही वस्तू, व्यक्ती किंवा ठिकाणाचं जे काही खास नाव असतं ना, स्पेसिफिक, त्याला काय म्हणायचं? विशेष नाम. नामाचा तिसरा प्रकार आहे भाववाचक नाम. गुणधर्म, अवस्था किंवा भाव दर्शवणारे नाव म्हणजेच भाववाचक नाम. आता उदाहरण बघूया. शौर्य, आनंद, सौंदर्य, गरिबी इत्यादी. ज्यावेळेस ज्या त्या नामातून आपल्याला एखादा भाव किंवा गुणधर्म किंवा एखादी अवस्था कळते ना, त्याला म्हणायचं भाववाचक नाम. फॉर एक्झाम्पल त्यांनी दिलंय एखादा आनंद, दुःख, शौर्य, भीती, गरिबी, श्रीमंती, सौंदर्य, कुरूपता, हे सगळे काय झाले? भाव दर्शवतात. मग ते कुठले झाले? भाववाचक नामे. नामाचा चौथा प्रकार आहे समुदायवाचक नाम. आता बघूया, नावातच आहे त्याच्या, एखाद्या समूहाचा बोध करून देणारे नाम म्हणजेच समुदायवाचक नाम.
ज्या नामामधून आपल्याला ना एखाद्या वस्तूचा असा एक ग्रुप दिसतो, म्हणजे एक पक्ष्यांचा फॉर एक्झाम्पल कळप कसा असा असतो, गायींचा कळप, त्यानंतर थवा, थव्यात खूप सारे पक्षी येतात ना, म्हणजे त्यांचा समूह झाला की नाही. मग थ पक्ष्यांचा थवा, तुकडी. आता मुलांची तुकडी असती, अ तुकडी, ब तुकडी, म्हणजे तिथं काय त्या त्या शब्दावरून मला काय लक्षात येतंय की तिथं खूप सारे विद्यार्थी असणार आहेत, म्हणजे एक समुदाय असणार की नाही. म्हणून या शब्दांना काय म्हणायचं, समुदायवाचक नाम. नामाचा शेवटचा प्रकार आहे पदार्थवाचक नाम. काय म्हणतात? पदार्थ किंवा मूलद्रव्य यांच्या नावालाच काय म्हणतात? पदार्थवाचक नाम. आता आपण ज्या डे टू डे लाईफमध्ये वेगवेगळ्या वस्तू वापरतो ना, कुठल्या आता मूलद्रव्य वस्तू कुठल्या, पदार्थ, साखर, गूळ, मध, पाणी, पेट्रोल, तेल, हे सगळे काय झालं, पदार्थ झाले की नाही. त्यांच्या नावाला काय म्हणायचं? पदार्थवाचक नाम. आता मूलद्रव्य, मूलद्रव्य किंवा आपण खनिजे म्हणू शकतो, कुठले, सोने, चांदी, अल्युमिनियम, कुठलेही आले त्यातले, लोखंड, ह्यांना काय म्हणायचं, ह्यांच्या नावांना काय म्हणायचं, पदार्थवाचक नाम. आता आपण बघितले नामांचे प्रकार. आता काय करूया आपण, थोडेसे उदाहरणं घेऊया, म्हणजे तुम्हाला ही जी कन्सेप्ट आहे नामाची ती चांगली समजेल. तर पहिला प्रश्न आहे, पुढील वाक्यातील नाम ओळखा. तर सर्वप्रथम पहिला प्र पहिलं वाक्य आहे, पक्षी उडत दूरवर पोहोचले. ठीक आहे, यामधलं तुमचं पहिलंच आहे पक्षी. पक्षी काय आहे? सामान्य नाम. ठीक आहे. आता दुसरा, पाऊस सतत पडत आहे, यामध्ये हे पाऊस हे नाम आहे. ठीक आहे. आता तिसरा, मी दररोज शाळेत जातो, यामध्ये मी हे सर्वनाम आहे, नाम नाहीये. मग कुठलं येणार नाम? शाळा, शाळेत. ठीक आहे. चौथं, तुम्ही दिलेला गृहपाठ आम्ही पूर्ण केला. मग ह्यामध्ये तुम्ही आणि आम्ही हे सर्वनाम आहे, मग नाम कुठलं येणार? गृहपाठ. ठीक आहे. हे झाले चार प्रश्न. यातीलच पाचवा प्रश्न आहे, वेलींवर रंगीबेरंगी व सुंदर फुलपाखरे बसली. ह्याला चार ऑप्शन दिलेत, सुंदर, फुलपाखरे, रंगीबेरंगी आणि बसली. आता सुंदर आणि रंगे रंगीबेरंगी ना ही फुलपा पाखरांबद्दल दिलेली जास्त माहिती आहे, म्हणून हे काय झालं, विशेषण. मग बसली काय आहे, क्रियापद आहे. विशेषण हे क्रियापद आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. मग राहिलं काय, फुलपाखरे. फुलपाखरे हे काय झालं मग, नाम. आता दुसरा प्रश्न आहे, आपल्याला काही वाक्य दिलेली असणार आहे आणि त्यामधले एकूण नावे म्हणजे टोटल किती नाव आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे. सर्वात पहिलं वाक्य आहे, माझ्या ताईने मोगऱ्यांच्या फुलांचा सुंदर गजरा बनवला. आता मी यात नाम शोधते. सर्वप्रथम ताईने, त्याच्यानंतर मोगऱ्यांच्या म्हणजे मोगरा हे फुलाचं नाव आहे की नाही, त्यानंतर फुलांचा, फुल, आपण त्या फुलांना फुलच म्हणतो, नामच झालं ना हे. आणि नंतर गजरा. मग ह्याच्यात किती आले नामे एकूण? एक, दोन, तीन, चार. तर उत्तर आहे चार. हा पुढचं वाक्य बघूया आता. आकाशातील काळे ढग पाहून मोर नाचू लागला. आता यातलं पहिलंच शब्द आहे ना तो आहे नाम, आकाशातील. त्यानंतर ढग, त्यानंतर मोर. म्हणजे एकूण किती नामे झाली? उत्तर आहे तीन. आता तिसरं वाक्य आहे, महाराष्ट्रातील गोदावरी ही मोठी नदी आहे. ह्यात आता नाव शोधूया. नाम सर्वप्रथम महाराष्ट्र हे नाम आहे, त्यानंतर गोदावरी नदीचं नाव आहे, त्यानंतर नदी, नदी हे सामान्य नाम आहे. म्हणजे एकूण नामे किती? तीन. आता चौथं वाक्य आहे, मुंग्यांची फौज वारुळाकडे निघाली होती. आतले ह्यातले नाम शोधूया. मुंग्यांची, मुंग्या हे एक नाव झालं, त्यानंतर फौज हे एक नाम झालं, त्यानंतर वारुळाकडे म्हणजे वारुळ, वारुळ हे सुद्धा एक नाम झालं. मग एकूण किती नामे झाली? तर उत्तर आहे तीन. आता शेवटचं वाक्य आहे, शिवरायांचे शूर मावळे गडावर शौर्य गाजवत होते. आता यामध्ये शिवराय हे झालं पहिलं नाम, त्यानंतर मावळे हे झालं दुसरं नाम, त्याच्यानंतर झालं गडावर हे झालं तिसरं, आणि शेवटचं आहे शौर्य हे भाववाचक नाम आहे. आपण नामाचे प्रकार बघितले ना, त्यात तुमच्या लक्षात येईल. म्हणजे एकूण नामे याच्यात किती झाले सापडले आपल्याला? चार. आजचा नाम या घटकवरचा व्हिडिओ इथेच संपत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शब्दांच्या ज्या पुढच्या राहिलेल्या जाती आहेत ना, सर्वनाम, क्रियापद आणि विशेषण, यावरही मी व्हिडिओ बनवणार आहे. तर प्लीज ते व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला शब्दांचा जाती हा टॉपिक पूर्णपणे समजेल. Thank you.